अकोले शहरात आज लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. साहित्यरत्न आण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे व पुष्पहार अर्पण करत श्रीफळ वाढवण्यात आलं. आमदार किरण लहामटे यांनी लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्तानं आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
आज शाहीर आण्णाभाऊ साठे यांची जयंती आणि संपूर्ण महाराष्ट्रात, संपूर्ण भारतभर ही जयंती उत्सव संपन्न होतो आहे. आण्णाभाऊ साठेंनी जे काही आपल्या स्वातंत्र्यपूर्वी आणि स्वातंत्र्याच्या नंतरच्या काळामध्ये जे योगदान दिलं आहे ते आपल्यासाठी सर्वांसाठी महत्त्वाचं आहे. शिवरायांचा जो वारसा जपण्याचं काम जसं महात्मा फुलेंनी केलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं, त्याचबरोबर आण्णाभाऊ साठेंनी आपल्या गीतातून, आपल्या लेखणीतून समाजाचं आणि त्या जनतेचं उद्बोधन प्रबोधन केलं. 1.5 दिवसाची शाळा शिकलेला माणूस पण झपाटून ह्या देशासाठी जे कार्य केलं आहे, जोपर्यंत चंद्रसूर्य तारे आहेत तोपर्यंत बाबासाहेबांना, आण्णाभाऊ साठेंना, त्याचबरोबर छत्रपती शिवरायांना आणि त्याबरोबर आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे, त्याचबरोबर महात्मा फुले या सगळ्यांना विसरणं नाही, कारण ह्या सगळ्यांनी आपल्यासाठी कार्य केलं म्हणून आज आपण सगळेजण माणसामध्ये आहोत याची जाणीव सगळ्यांना आहे. मी मनापासून आजच्या आण्णाभाऊ साठे जयंती उत्सवाच्या शुभेच्छा देतो. तालुक्यात मला वाटतं राजूरला जयंती उत्सव होतो आहे, तिकडे समशेरपूरला जयंती उत्सव होतो आहे, आपल्या अकोल्यात होतो आहे, कोतुळा होतो आहे, सगळीकडे तालुक्यातही भरगच्च कार्यक्रम आहे. त्या दिवशी ब्राह्मणवाड्याला पण जयंती उत्सव झाला. तर मला वाटतं की ह्या जे थोर विचारवंत, थोर क्रांतिकारक यांचा वारसा आपल्याला आहे. आपण बाबासाहेबांचे, शाहू फुले आंबेडकर बाबासाहेबांचे आणि आण्णाभाऊ साठेंचे वारसदार आहेत याचा आपल्याला सगळ्यांना अभिमान आहे. परत एकदा त्या सर्वांच्या चरणी नतमस्तक होतो आणि जयंती उत्सवाच्या सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
यावेळी अकोले तालुक्यातील मातंग समाजातील कार्यकर्ते यांनी लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार देण्यात यावा अशी मागणीही समोर आली आहे.
लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांचं देशासाठी, महाराष्ट्राच्या संयुक्त महाराष्ट्र चळवळीसाठी फार मोठं योगदान आहे. आण्णाभाऊ साठे यांनी भरपूर कथा साहित्य लिहिली. आण्णाभाऊ साठे यांच्या साहित्याचा नायक हा सर्वसामान्य माणूस होता, महिला होती. आण्णाभाऊ साठे यांच्या साहित्यातून संयुक्त महाराष्ट्र चळवळीला फार मोठी चालना मिळाली.
आज आपण या ठिकाणी लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंतीनिमित्त उपस्थित आहोत. लोकशाहीर आण्णाभाऊ साठेंनी या आपल्या संयुक्त महाराष्ट्र चळवळीत सिंहाचा वाटा होता. तसेच कथा, कादंबऱ्या, प्रवास वर्णन, अनेक चित्रपट अण्णाभाऊ साठे यांनी लिहिलेत. तसंच कामगारांच्या कष्टकऱ्यांचा कणा किंवा कामगार कष्टकऱ्यांचा नेता म्हणून त्यांनी त्या दशकात काम केलं. तसंच मी आज आपणास मातंग समाजाच्या वतीने व अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठान इंदिरानगर व अकोले तालुका यांच्या वतीने असं मागणी करतो की जसं आर्टीची बार्टीच्या धर्तीवर आर्टीची स्थापना झाली, तसंच अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न मिळावा ही अशी आमची अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठानची मागणी आहे.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 104वा जयंती उत्सव या ठिकाणी अकोले शहरामध्ये साजरा होतो आहे. अण्णाभाऊंचं महाराष्ट्र शासनाने गौरव केला आहेच, कारण की अवकाशातील एका ताऱ्याला अण्णाभाऊ साठेंचं नाव दिलं हे सर्वांनी मान्य केलं पाहिजे. ते बरोबर केंद्र शासनाने पण अण्णाभाऊची दखल घेतली पाहिजे. अण्णाभाऊ साठेंचं कार्य हे केंद्र सरकारने पाहिलं पाहिजे व त्यांना भारतरत्न पुरस्कार हा प्रेरित केला पाहिजे. अण्णाभाऊंचं लेखन काही सोपं नाही, अण्णाभाऊंच्या कथा काही सोप्या नाही. तुम्ही येता वाचा, मग तुम्हाला कळेल त्या गोष्टी. अण्णाभाऊंना पुरस्कार देणं भारतरत्न हा कोणताही गुन्हा होणार नाही. अण्णाभाऊंना पुरस्कार देणं हे सगळं मातंग समाजाची किंवा विविध पक्षाची मागणी केंद्रामध्ये होते, पण ते तुम्ही केंद्र सरकारने मान्य करावी. अण्णाभाऊंना भारतरत्न पुरस्कार हा द्यावा.
साठे जयंतीनिमित्त आपल्या सर्व समाज बांधवांना हार्दिक शुभेच्छा.
महात्मा फुले चौक येथे अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठान व काशाई माता मित्रमंडळाच्या वतीनं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती साजरी करण्यात आली. यावेळी मूकबधीर विद्यालयातील विद्यार्थ्यांना मंडळाच्या वतीनं फळं वाटप करण्यात आली. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीसाठी महिला, पुरुष त्याचबरोबर समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होता. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी कॅमेरामन वैभव खरातसह प्रतिनिधी किशोर मोहिते, अकोले.